जातोय, आरोप केला जातोय दारू पिल्याचा. अ, तुम्ही अ, त्या ठिकाणी स्वतः होतात. अ, पोलिसांनी काय सांगितलं आणि तुमचं त्या दाव्यावर काय म्हणणं आहे?
हे बघा, मी आत्ता तुमच्या समोर उभा आहे आणि ही घटना घडलेल्याला एक तास सुद्धा पूर्ण झालेला नाही. माझ्याबरोबर पोलीस डिपार्टमेंट आहे, कायदा आणि सुव्यवस्था बघणारं, मेडिकल होईल आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्या आरोपाची शहानिशा डिपार्टमेंट करेल. आणि अ, असे आरोप करून एक पंचवीस ते पन्नास मुलांचा मॉब तुम्हाला तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या माझ्या, मानगुटी पकडलेली होती आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न, माझी एस्कॉर्टची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्डसुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे, तुम्ही निघ खाली जावा एवढं मी सांगितलं आणि ते गेल्या गेल्या. आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस पाच वाजल्यापासून मला अगोदर दोघंजण भेटूनही गेले.
इकडे बघ.
माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे. आता
तुम्ही मेडिकलसाठी जाणार आहात का?
तुमच्यावर एक दुसरा आरोप होतोय, दुसरा आरोप होतोय.
मेडिकलसाठी जाणार आहात का?
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी हम्म कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
गोट्यात होता असा आरोप होतो तुमच्यावर. गोट्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये हा.
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा Laxman Hake कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा, घटनाक्रम सांगा.
घटना काय? घटनाक्रम सांगा.
हो, घटनाक्रम सांगा.
घटनाक्रम सांगितला पाहिजे.
काय झालं, काय झालं,
हे बघा, पाच वाजता माझ्या घरापासून पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंगला पाच वाजता गेलो होतो. त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले, त्याच इस्मानी मला पकडलं. त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले, गेवराईचं वगैरे असं बोलले.
काय बोललं तुम्हाला,
तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा.
बर,
आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो. माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही, दारू घेतलेली नाही असं तुमचं ठाम मत.
मी आत्ता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे, मी तुमच्या समोर आहे, मी कुठेही पळून जात नाहीये, मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आत्ताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे.
दिसेल ना, माझ्या रक्तामध्ये दिसेल. अजून कुठं ते काय जे काही मेडिकल आहे, मी आहे ना, मी पळून गेलोय का?
त्यांनी दोन तपासण्याच्या मागणी केलेल्या आहेत.
हा, माझ्या काही तपासण्या, मी मी स्वाधीन आहे तुमच्या.
दोन तपासण्याच्या नाही नाही हाके साहेब, ऐकून घ्या. त्यांनी एक ससूनची जी तपासणी आहे, त्याचबरोबर एक खाजगी.
अहो साहेब, मी मी आता तुमच्या समवेत आहे ना, मी पळून गेलोय का कुठं?
त्यांनाही जीवे.